कंदील गल्लीमध्ये आल्यावर खरोखर दिवाळी आली आहे हे सर्व लोकांना कळतं. सर्व ग्राहकांना संतुष्ट केल्यानंतरच आम्ही आमचे घरचे कंदील लावतो. एक 20 ते 30 रुपयापासून कंदील आहेत ते 5000 रुपयापर्यंत कंदील आहेत. 10 दिवस दिवाळीच्या आधी 10 दिवसापासून कंदील गल्ली रात्रभर चालू असते. प्लॅस्टिक आलं, प्लॅस्टिक गेलं, नवीन डिझाईन्स आले, नवीन डिझाईन गेले, पण पारंपरिक कंदील आणि आकाश कंदील याला अजूनही कुठलाही पर्याय आलेला नाहीये. जे आहेत ते कंदील आहेतच इकडे. माझं नाव राजेश वसंत राऊळ. मी कंदील गल्ली कवळीवाडी येथे राहतो, mahim. आणि आम्ही गेल्या 40 वर्षापासून कंदील गल्लीमध्ये कंदील लावतो, कंदील बनवतो. 50 वर्षापासून हे कंदील लावायला सुरुवात केली आहे. म्हणजे आज सुरुवातीला आमचे वडील वगैरे लावायचे कंदील इकडे. म्हणजे आमच्या इकडे सुरुवातीला फक्त 5 6 7 8 धंदे होते इकडे, म्हणजे बाहेर स्टॉल होते. नंतर हळूहळू ते वाढत गेले, लोकांचं डिमांड वाढत गेलं. त्याच्यामुळे दादरची आणि मार्केटची कंदील गल्ली इकडे शिफ्ट झाली. बहुतेक लोकांना सगळे व्हरायटी आपल्या एरियामध्ये मिळायला लागल्यामुळे सगळे लोक आता आपल्या इकडून कंदील गल्ली फेमस करून इकडेच यायला लागले. आपल्या कंदील गल्लीमध्ये तुम्हाला पूर्ण मुंबईचे, इव्हन पूर्ण महाराष्ट्रातले कंदील बघायला मिळतात. सर्व वेगवेगळ्या प्रकारचे, जे कुठेही मिळत नाही ते कंदील आपल्या इकडे मिळतात. दरवर्षी नवीन नवीन व्हरायटी आणि दरवर्षी चांगले चांगले नवीन कंदील लोकांच्या सजेशनवर ना, म्हणजे लोक सांगतात आम्हाला अशा प्रकारचे पण कंदील पाहिजेत, नेक्स्ट इयरला ते सुद्धा कंदील आम्ही त्यांना बनवून देतो. आणि आपल्या इकडे पूर्ण मराठी माणसं आहेत, इकडे कोणी दुसरा बाहेरचा नाही आहे. हे आम्ही कवळीवाडी मधलीच मुलं आहेत सगळी, जे स्वतः रात्रंदिवस मेहनत करून, म्हणजे दिवसा कामाला जाऊन रात्री आम्ही कंदील बनवतो. त्याचे रात्री सगळेजण घराघरांमध्ये कंदील बनवतो. आमच्या इकडे 90 खोल्या आहेत, मोस्टली सगळ्या खोल्यांमध्ये आम्ही कंदील बनवतो. सगळेजण, सगळी मुलं बनवतात कंदील. आणि सगळी इथून सिटी लाईट पासून ते गोवा पोर्तुगीज पर्यंत सगळे मराठी माणसाचे धंदे आहेत. कोणी परप्रांतीय नाही, कोणी बाहेरचा माणूस नाही. सुरुवातीला मटके टाईप असायचे, म्हणजे ते करंजी वगैरे बनवलेले, म्हणजे पारंपरिक एकदम जुने पारंपरिक कंदील होते. आता हे आपले वेगळ्या प्रकारचे कंदील आले, ते आकाश कंदील म्हणून झाले. ते सुरुवातीपासून होतेच आकाश कंदील, पण ते कमी प्रमाणात होते, कारण का आकाश कंदील घ्यायला आणि बनवायला भरपूर त्रास व्हायचा. आता सगळ्यांना आकाश कंदीलच आवडतात म्हणून लोक सगळे आकाश कंदीलच विकत घेतात. एक आकाश कंदील बनवायला आपल्याला 4 ते 5 तास लागतात. म्हणजे कंदिलाचा साचा बनवण्यापासून ते कंदिलाचं मेकअप पूर्ण कम्प्लीट टचअप करेपर्यंत, फिनिशिंग करेपर्यंत आपल्याला जवळपास 4.5 ते 5 तास लागतात एका कंदिलाचे. आपल्या कंदील गल्लीमध्ये जवळपास एक 60-70 हजार कंदिलाचा खप होत असेल फक्त, म्हणजे एक अप्रॉक्स अंदाज सांगू शकतो, पण त्याच्याही वरती असू शकतो, कारण का छोटे कंदील आहेत, म्हणजे एक 20 ते 30 रुपयापासून कंदील आहेत ते 5,000 रुपयापर्यंत कंदील आहेत. प्रत्येक कंदिलाची वेगवेगळी व्हरायटी आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि वेगवेगळे प्राइजेस आहेत त्यांचे. आमच्या इकडे कंदील गल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातले सगळे मराठी कलाकार, सगळे सेलिब्रिटीज, हिंदी कलाकार हे सगळे येऊन बरोबर प्रॉपर 3 ते 4 दिवसामध्ये या पीक म्हणजे या हॉर्समध्ये जाऊन भेट देऊन जातात. या कंदील गल्लीला खास बनवते ते आमच्या सर्व स्टॉल धारकांचं चांगलं नेचर, वर्तन, की जे ग्राहकांशी चांगले बोलतात, प्रेमाने वागतात आणि ग्राहकांना चांगला म्हणजे ग्राहक आम्हाला त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद देतात आणि ग्राहकांना चांगलं वर्तन आणि त्यांचं ऐकून घेतात की तुम्हाला काय पाहिजे, कसं पाहिजे. हे कंदील गल्लीचं वैशिष्ट्य आहे. ग्राहकांचा आम्हाला उत्तम रिस्पॉन्स मिळतो. ते आमच्याकडे आज 15 वर्षे झाली. आमचे जे जुने ग्राहक आहेत ते 15 वर्षापासून आमच्याचकडे येतात आणि स्पेशली आमच्याकडनंच, आमच्याकडे नाही मिळाला तर त्यांना सांगतात की आम्हाला उद्या पण चालेल किंवा 2 दिवसांनी पण चालेल, पण आम्हाला तुमच्याकडचाच कंदील पाहिजे. 10 दिवसापासून no day no night, complete full day, 24 hours, 24 hours 7. 10 दिवस दिवाळीच्या आधी 10 दिवसापासून कंदील गल्ली रात्रभर चालू असते. फक्त रात्री पोलिसांच्या रेस्ट्रिक्शन्स आणि लाईट्समुळे आम्ही रात्री 11:30-12ला लाईट बंद करतो, नाहीतर कंदील इकडेच असे ठेवलेले असतात रात्रभर. त्या कंदिलाची सुरुवात आणि दिवाळीची सुरुवात ही कंदील संपल्यावरच होते. आमचे स्वतःचे घराचे कंदील हे धनतेरसच्या संध्याकाळी लागतात, बाकी सगळ्यांचे वसुबारसला कंदील लागतात, पण आमचे कंदील धनतेरसच्या रात्री, कारण का सगळ्यांना दिल्यानंतर सर्व ग्राहकांना संतुष्ट केल्यानंतरच आम्ही आमचे घरचे कंदील लावतो. आणि दिवाळीत आमची दिवाळीनंतरच चालू होते, तिथपर्यंत आम्हाला आराम करायला पण वेळ नसतो. आता हे येते 10 दिवस दिवाळीच्या आधीचे आम्ही पूर्ण बिझी असतो, दिवसभर रात्रभर. आमच्या जे 10 दिवसापासून फक्त रात्रीचे 3 तास ते 4 तास आम्हाला झोप मिळते, बाकी दिवसभर आमच्याकडे कामच चालू असतं. लोक परमार्थाकडे तर वळायला लागलेच आहेत, त्याच्याप्रमाणे पारंपरिक त्याच्याकडे पण वळायला लागले आहेत, कारण का पारंपरिक कंदिलाला काहीच पर्याय नाहीये. प्लास्टिक आलं, प्लास्टिक गेलं, नवीन डिझाईन्स आले, नवीन डिझाईन केले, पण पारंपरिक कंदील आणि आकाश कंदील याला अजूनही कुठलाही पर्याय आलेला नाहीये. जे आहेत ते कंदील आहेतच इकडे. शाळा आहे तिथपर्यंत आहे मान्य आहे, बिल्डिंग झाल्यानंतर सुद्धा होणारच. कंदील हे थांबणार नाहीत, कंदील हे चालूच राहणार. बिल्डिंग होऊन दे नाहीतर काही होऊन दे, आमचे जे कंदिलाचे जे स्टॉल्स आहेत ते कंटिन्यू चालू राहणार, पुढे मागे पुढे होतील पण चालू राहणार कंदील. ही परंपरा आम्ही कायम ठेवू. आमच्या कंदील गल्लीमध्ये आल्यावर खरोखर दिवाळी आली आहे हे सर्व लोकांना कळतं. म्हणजे कंदील गल्लीमध्ये एवढा झगमगाट आणि वेगवेगळ्या प्रकारचे कंदील असतात, त्याच्यामुळे लोक सुद्धा तिकडे येणं प्रेफर करतात.
इकडे आल्यावरच त्यांना जाणवते की खरोखर दिवाळी आपली जवळ आली आहे. ही दिवाळी हा उत्सवाचा सण आहे, त्याच्यामुळे लोकांना इकडे येणं फार आवडते. 60 ते 65 कुटुंब आहेत जे येत्या 3 ते 4 पिढ्यांपासून कंदील बनवत आहेत आणि ते कंटिन्यू राहणार, कारण का पुढच्या पिढीला सुद्धा आवड निर्माण झाली आहे. लहान मुलं सुद्धा कंदील बनवायला आवडतं, ते सुद्धा बसतात, रात्रंदिवस मेहनत करतात, सकाळी शाळेत जातात, रात्री कंदील बनवतात. त्याच्यामुळे त्यांना पण आवड निर्माण झाली आणि ही परंपरा आणि पिढ्यानपिढ्या चालू राहणार आमच्या कंदील. कंदील गल्ली आता आहे तशीच आहे, फक्त ती डेव्हलप झाली आता. जशी लहान मुलं मोठी होतात तशी कंदील गल्ली पण आमची मोठी होत गेली आणि फुलत गेली. सुरुवातीला थोडे होते, आता सगळेच जण म्हणजे सगळ्यांना आता जाणीव झाली की खरोखर आपण आपली परंपरा जपायला पाहिजे. लोकांपर्यंत, पूर्ण महाराष्ट्रापर्यंत, इव्हन पूर्ण भारतवर्षापर्यंत आपले कंदील पोहोचले पाहिजे. आता आपले कंदील इकडून US पर्यंत गेलेले आहेत, विथ मटेरियल म्हणजे मटेरियल गेलेलं आहे किंवा आपले पूर्ण कंदील पण US पर्यंत गेलेले आहेत, US, Australia. आता मी माझ्याकडनंच, माझा भाऊ ऑस्ट्रेलियाला राहतो, त्याला सुद्धा मी इकडून कंदील पाठवलेले आहेत आपल्या इकडून.